म्हैस कडबा चघळत उभी आहे. तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे. म्हैस म्हणते, आता मी खरंच म्हातारी झाले. हा कडबा काही चाववेना मला. रेडकाला हाक मारते. अरे बाळा, माझं एक काम करशील? हो, सांग ना. ही कडब्याची पेंढी तेवढी नदीपलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल. दे मला पेंढी बांधून. एक रिकामं पोतंसुद्धा दे कुट्टीसाठी. आत्ता कापून घेऊन येतो. म्हैस रेडकाच्या पाठीवर कडब्याची पेंढी बांधून देते. रेडकू उड्या मारत नदी किनाऱ्याजवळ पोहोचते. नदी तर आली. पाण्याचा किती मोठा आवाज येतोय. पाणी भरपूर दिसतंय. मी जाऊ शकेन का नदी ओलांडून? कोणाला विचारावं बरं? ते इकडे तिकडे पाहते. बैल काका नदीजवळ चरताना दिसतात. त्यांच्याजवळ जाते. बैल काका, मला नदीपलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचंय, आजीसाठी कडबा कापून घ्यायला. पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का? नदीत पाणी जास्त दिसतंय. मला भीती वाटते. अरे, काळजी करू नको. गुडघ्या इतकंच तर पाणी आहे. आरामात जाशील. रेडकू नदीजवळ परत येते. पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरची खारुताई त्याला हाक मारते. अरे वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आलंय. वाहून जाशील. मागे फिर. खारुताई, पाणी जास्त नाहीये असं बैलकाकांनी सांगितलंय. मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले. मुळीच नाही. कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडेपणा करू नको. मागे फिर. रेडकू विचारात पडते. गोंधळून जाते आणि घरी परत यायला निघते. घरी लवकर आलेले पाहून म्हैस आजी विचारते, का रे लगेच परत आलास? कुटी बंद होती का? नाही गं आजी, मी कुटीला गेलोच नाही. नदीपासून परत फिरलो. नदीला पाणी खूप जास्त आलंय. अरे, असं कसं होईल? सकाळीच तर गाढव दादा आला नदी पार करून. त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता.
अगं, मला बैलकाका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताईनं सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यात वाहून गेली. मग मी घाबरलो आणि परत आलो. अरे, नीट विचार कर. बैलकाका किती उंच आहेत आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी. मग तिला पाणी जास्त वाटणारच ना? पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही? मग तुला घाबरायचं काय कारण? खरंच की, आलं माझ्या लक्षात. आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून. ते उड्या मारत नदीपलीकडे जाते. नदीच्या पाण्यात पाय टाकून, खरंच की पाणी फार खोल नाही, माझ्या गुडघ्याच्या थोडंसं वर आहे. मला सहज जाता येईल. रेडकू सावकाश नदी पार करते. पलीकडच्या काठावर पोहोचताच आनंदाने गाणे म्हणत कडबाकुट्टीच्या दिशेने जाते.